नमस्कार मित्रांनो, अपंगत्व हा कोणासाठीही मोठा शाप आहे. अपंग व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन गोष्टी करतानाही मोठ्या अडचणी येतात. अपंग हे विविध प्रकारचे असते. कोणाला हात नसतात, कोणाला पाय नसतात. असे काही अपंग लोक भीक मागून आपले आयुष्य चालवतात. पण असे अनेक अपंग लोक आहेत जे कष्ट करून आपले जीवन जगण्याचा निर्णय घेतात. सध्या सोशल मीडियावर अशाच एका अपंग तरुणीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून लोक भावूक झाले आहेत. हा व्हिडिओ नैराश्यात जगणाऱ्या मंडळींना जगण्याचं सार सांगणारा आहे. धकाधकीचे आयुष्य, घरच्या जबाबदाऱ्या आणि जास्त पगाराच्या नोकरीच्या प्रयत्नात अनेकजण नैराश्यात गर्तेत अडकताना दिसतात. पण म्हणतात ना, माणसाला त्याचा विचार कमकुवत करतो. जर त्याचे विचार सकारात्मक असतील तर तो अपंगत्वावर देखील मात करू शकतो, असा मेसेज या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हाताने अपंग असलेली एक तरुणी गॅस शेगडीच्या जवळ बसून चक्क पायाने भाकऱ्या बनवताना दिसते. अगदी गरीब परिस्थिती ही तरुणी जगते. दोन्ही हाताने अपंग असताना ही तरुणी पायाने गोल भाकरी बनवते. इतकेच नाही तर तव्यावर टाकून चांगल्या प्रकारे शेकते. एखाद्या सुगरणीपेक्षा गोलाकार भाकरी या अपंग तरुणीने बनवली आहे. पायाने भाकरी बनवताना तिला खूप मेहनत घ्यावी लागत असतानाही तरुणीच्या चेहऱ्यावर कुठलीही चिंता काळजी दिसत नाही. ती अगदी आरामात गॅस शेगडीजवळ बसून पायाने भाकऱ्या भाजते. तिचा भाकऱ्या बनवण्याचा स्पीड पाहून तुम्ही अवाक व्हाल. या तरुणीने जिद्दीच्या जोरावर अपंगत्वावर मात करत सामान्य लोकांप्रमाणे आपले जीवन जगत आहे.